आपण मगाशी गेलो ना इथून, तर मगाशी सांगायचं तुम्हाला राहिलं, ही आहे ना ही टायटॅनिक बोट बुडाली होती ना, त्याचा एक पार्ट इकडे येऊन अटकलाय लांगेला. हे बघा काय कुठे, हा रे हे बघा सगळं आतमध्ये इलेक्ट्रिक वस्तू आहेत.
आता आमट्या बघ कुठे आहे?
हे बघा
बघ केवढा मोठा आहे.
कुठे रे.
कुठे आमट्या? तो गेला खाली.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो Kokancha Prasad या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत समुद्रावरती मच्छि पकडण्यासाठी. मच्छि पकडण्याचा आज प्लॅनिंग असं झालं की यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघित बघितला मी. ते बॉटलमध्ये जो आपला दोनशे एम एलचं जे दहा रुपयाला जे थंडा मिळतो, तर त्या बॉटलमधून मच्छि पकडतायत. तर ते एक व्हिडिओ पाहिला होता, तर त्याचं ट्रायल मारण्यासाठी आपण जातोय आज समुद्रावरती. तर आता आपण बॉटल वगैरे आणल्यात आणि हे बघा इकडे काम चालू आहे. दादा बॉटल आणल्यात, त्यांना कटिंग करतोय. तो तुम्हाला दाखव मी दाखवतो तुम्हाला मी हे कसं चालू आहे काम ते. हे बघा, ही आहे बॉटल. तर ह्या बॉटलला आहे ना, हा बघा दादा इथे कट करतोय. इथे कुठे कट करतात दाखव जरा त्यांना पण.
हे बघा इथे
ओके, हे बघा इथून कट करायचं आहे आणि आपल्याला आता ह्या सगळ्या बॉटल कट करायच्या आहेत. सात बॉटल आहेत आणि आपण आता आहोत इथे दोघे जणच, पण नंतर आपल्याला जॉईंट होणार आहे मिथुनदा आणि जितू. त्यानंतर आपण जाणार आहोत. ही बॉटल कट झाल्यानंतर इथे होल मारणार आहोत. इथे दोन तीन होल मारावे लागतात, ते यूट्यूबवरती आपण बघितले, त्यानुसार आता होल मारणार आहोत. आणि पुढे न काय असणार आहे ते मी पुढे दाखवेनच. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि ह्या व्हिडिओवरती व्हिडिओ बघत असताना जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरील बटन प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चला बघू शकता, हे बघा, हे जे प्लास्टिक आहेत ना, रॅपर जे लावलेत ना, ते प्लास्टिक काढून टाकायचे आहेत, जेणेकरून कसं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना काय टाकायचं आहे,
गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ असतं आपलं घरी जे चपात्या वगैरे बनवतात तो पीठ वापरायचं आहे त्याच्यासाठी. पुढे आपली प्रोसेस काय असेल ते दाखवेनच, पण तुम्हाला जस्ट आता पण सांगतो. त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते त्याच्यात टाकायचं आहे आणि त्याला मग तंबूच बांधून ते पाण्यामध्ये फेकायचं आहे. पुढे बघत राहा तुम्ही.
हे बघा, ते रॅपर त्याचं काढतंय की जेणेकरून त्या बॉटलमध्ये काय असणार आहे तर ते आतमध्ये पा माशांना दिसलं पाहिजे म्हणून ते काढलं आहे. कारण यूट्यूबवरती पण मी व्हिडिओ पाहिली तर त्याच्यामध्ये देखील हे असंच होतं, त्यानुसार आपण करतोय. हा फर्स्ट ट्रायल आहे, बघूया सक्सेस होते काय. हे बघा, ते त्याच कटरनेच आता त्याला होल मारतोय. आपल्याला होल मारायचे आहेत. दाखव आपल्या प्रेक्षकांना कुठे कुठे होल मारायचे आहेत, कसं मारायचे आहेत.
इथे एक मारायचं, इथे एक मारायचं, दोन साईडला दोन समोरासमोर मारून घ्यायचे हो.
ओके, आणि फक्त दोनच मारायचे आहेत काय?
दोनच.
ओके, तर ते दोन होल मारायचे, त्याच्यासाठी त्याला आपल्याला तंबूस बांधायचा आहे. जो तंबूस बांधल्यानंतर आपल्याला ती बॉटल बांधून फेकता येईल, त्याच्यासाठी हे होल मारतोय, हे बघू शकता. तर एकंदरीत कसं होतं माहिती आहे, हे बघा ही अखंड अशी बॉटल होती, म्हणजे आता आपण कट केलं. हे बघा ही अशी अखंड बॉटल होती, इथून अर्ध्यावरून, अर्ध्यावरून म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त इथून आपण कट केला ही बॉटल. आणि हे आपलं ह्याचं काही काम नाही आहे तर हे फेकून दिलं आहे. आणि त्याच्यानंतर काय केलं आहे, ह्याच्यावरती जो रॅपर होता ना, रॅपर तो काढला आपण, मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे ते आतलं दिसल्या दिसायला हवं म्हणून. आणि इथे इथे होल मारला आहे, इथे मारलं, इथे मारलं, असे दोन होल मारलेत. आता पुढच्या जे काम आहे ते तिकडे आपण समुद्रावरती करणार आहोत. आता सध्या आपल्याकडे तंबूच नाही आहे, तर तो दुकानावरून आपण जाऊन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढचं काम करणार आहोत. चला मित्रांनो, आपण आता निघतोय. वाजलेत हे बघा साडेसात वाजले संध्याकाळचे आणि आपण आता समुद्रावर जायला निघतोय. पाऊस आहे बाहेर, थोडा थोडा बारीक पाऊस चालू आहे. पाच मिनिटं वाट बघूया. हे बघा हे सगळं घेतलंय. काय काय आहे त्याच्यामध्ये? बॉटल,
बॉटल आहे, पीठ आहे आणि तंबूस आहे.
हां ओके. आता आपण निघणार आहोत. आपल्याला आता जायचं आहे ॲक्च्युली बागमांडल्यामध्ये, जंगल जेटीजवळ. पाऊस आहे त्याच्यामुळे असा डिक्कीमध्ये सगळं ठेवायला झालं, पीठ वगैरे आपला होता तो. काय बघतोयस?
काय
ती बॅग. तर चला आपण आता बाईकवरून निघतोय जाण्यासाठी बागमांडल्यामध्ये. तर आपण आता पोचलोय जंगल जेटीवरती. हे बघू शकता तुम्ही, पण पोचलोय जंगल जेटीवरती. पाऊस चालू आहे आणि हे बघा इथेच थांबतोय आता. ते गाडी पार्क करूया. हे बघा आपण इथे पोचलोय जेटीवरती, पण आल्यानंतर असं समजलं की आपल्या बॉटल झाल्या शॉर्ट. लहान बॉटल आपण आणल्यात, तर आता आपल्याला दुसऱ्या बॉटल शोधायला लागल्यात. ह्या बघा ह्या दुसऱ्या बॉटल आणल्यात आणि परत त्यांना आता कटिंग करून परत होल मारायचे आहेत. हा झाला आमचा बराच वेळ पावसाने घेतला. हे बघू शकता पाऊस चालू होता त्याच्यामुळे तिकडे तंबू आणायला गेलो, तिकडे अटकून राहिलो. हे बघा जंगल जेटी जस्ट आता इथून जंगल जेटीत पण सुटले आणि आता आपला काम चालू आहे. हे बघा मिथुन दा काय खातोयस?
चिक्की
चिकी. हे बघा चिकी खातोय.
आणले सर्वांना आणले.
सगळ्यांना आणलेल्या आहेत.
मी पण आणले,
ह्यानी पण आणलं, दादानी पण आणलेलं.
मी पण चिक्की आणली.
शेंगदाणा मस्त.
हे बघा काम चालू आहे, परत तंबूच बांधतोय. आपण फर्स्ट टाइम आलोय असं मच्छी पकडण्यासाठी. बघू बघूया आता काय पुढे होतंय, मिळतंय, सक्सेस आहे काय. यूट्यूबवरचं बघितलंय आतापर्यंत, आतापर्यंत यूट्यूबची कोणती गोष्ट करायला गेल्या पण सक्सेस झाले नाही.
पण लोक बोलतात सक्सेस आहे.
पहिलाच प्रयत्न आहे, बघूया आता. बऱ्याच लोकांच्याकडून असं ऐकायला येते की सक्सेस आहे म्हणून, म्हणून आपण आलोय, ट्राय करूया. चला
तंबूसवाला सुद्धा बोलला सक्सेस आहे.
तंबूचवाला बोलला,
हा बोलतो अर्धा तासामध्ये दहा बारा बोयटा नक्कीच भेटतात.
अरे मग काय, मग सक्सेस, एकदम सक्सेस.
मग सक्सेस आहे. अरे तो येडा नेल छत्री.
तो ठेवलात कशाला, त्यांनीच सांगितलं. हा
हा इकडे गाडी बिडीचा नंबर घ्या लिहून. कोण रे येडा आहे? ए नको ए येडा नको बोलू ना. हा तो तिकडे आहे ना एक कोणतरी माणूस आहे, माहिती नाही कोण आहे नक्की.
तो पेढा खातोय.
तो थोडा सर्किट आहे.
हा जो येडा आहे तोच पेढा खातोय.
कटिंगला काय आणलायस ना? हे बघा कसा बांधतोय एक एक करून.
मला थोडं डाऊट होतं की कुठेतरी आपण फसणार आहोत, पण मी हे सर्व तयारीतच आलो आहे.
जितू कुठे गेला
जितू कुठे आहे रे?
काय माहिती कुठे गेला तो.
जे तो बॉटल बघायसाठी गेलेला आहे मला वाटतं.
जितू
एक ट्राय मार.
जाड्या बॉटल पाहिजे दादा, फाटतात बॉटल.
हम्म झाडं आणखी?
जाड्या बॉटल पाहिजे. होतात ना थांब याच्या तो गेला आणायला.
अच्छा हा हा हा.
सोड्याची बॉटल
हे बघा, बघा हे आपले जेटीवरचे
ते पटापट घ्या ना.
तर तू बनवतेस ना.
तिकीट काउंटरवाले दादा आहेत.
अरे पण मी त्यात वेळ जाईल.
तर ते पण म्हणतायत की सक्सेस आहे आणि त्यांनी ते पण इथे दिवसाचे पकडतात मच्छी. आपण त्यांनी नाईटला कधी पकडले नव्हते, फर्स्ट टाइम आपण आलो इथे. बघूया आता.
आता आता हे बनवलंय ना, अशा जर याच्यामध्ये जर छोटे छोटे जर मासे जर आले तर आपण नक्कीच मोठी बादली घेऊन येऊ आणि बादलीमध्ये याच्यापेक्षा मोठी मच्छी पकडू. बादलीला गुंडून घेऊ की काय?
हे बघा हे आता तंबू सोडतायत.
आधी अंतर घेऊया ना.
मग बांधून घ्या. हा पूर्ण त्याला तो झाला अर्धा तुकडा नाही करायचा.
सरक सरकणार नाही ना तो इकडे तिकडं.
हे बघा असा तंबूस सोडतायत ते लोक, म्हणजे बॉटल लांबपर्यंत फेकता येईल एवढा सोडून अंदाजाने घ्यायचा आहे.
सोडल्यानंतर पूर्ण बाटल बॉटल किती बॉटल करताय?
हा चार चार चार
मित्रांनो, आपण ज्या बॉटल आणल्यात ना त्या काय कामाच्या नाही आहेत.
पत्र्याचा डबा नाही चालणार.
जर तुम्हाला असे जर मच्छी पकडायची असेल ना तर थोडी
एक्स्ट्रा ड्रिंकचे
अरे त्याच्याकडे असतील
थम्सअपची वगैरे बॉटल असते ना प्लास्टिकची, जाड जाड असते, थोडी थीन असते, त्या पद्धती त्या तशी बॉटल वापरा, कारण ते कट तुटत आहेत, ते बॉटल फाटत आहेत.
कुठं ह्याच्याकडं अब्दांकड ते जा.
दुसरा स्टॉक घेऊन आलो बॉटलचा. पहिला स्टॉक फाटत फाटला सगळा, म्हणून दुसरा स्टॉक आला घेऊन. आता
बस ठीक आहे.
बघू शकता, हे टाक. हे बघा, अशा पद्धतीने हे मासे पकडले जातात. हे पाणी घेतलंय आणि या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलंय आणि ते थोडं हलवून आता ती बॉटल फेकतात तिकडे आतमध्ये.
का खबुनी काढला का बुवा?
हे बघा, अशा पद्धतीने थ्रो करतात. आणि आता नंतर मग आणि त्या बॉटलमध्ये एखादा दगड टाकायचा वजन वजनासाठी, या बघू शकता.
घे सुरी घे चल.
तर आता ते ज्या वेळेला मासा त्याच्यामध्ये शिरेल ना त्यावेळेला बॉटल काय खेचतो काय तिकडे बॉटल, हां बा बॉटलला थोडा हिसका देईल, म्हणजे आता आपल्याला कळेल की आतमध्ये मासा आला आहे.
घेतलं जातं.
तर चला बघूया, आपण टाकायला सुरुवात.
बाहेर पडता येत नाही.
हां, एकदा बॉटलमध्ये हा मासा शिरला ना की बाहेर पडता येत नाही माशाला. तर मित्रांनो, हे दादा सांगतायत की आतमध्ये एकदा बॉटल टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं आतमध्ये ठेवायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण जो पीठ टाकला असतो त्याच तो दोन ते तीन मिनटं टिकतो, नंतर मग तो पूर्ण पाणी होतं, त्याच्यामध्ये पाणी शिरतो. तर या दोन तीन मिनिटांमध्ये आपल्याला थोडीशी हालचाल जाणवली की लगेच खेचायचं. आणखी एक बनवतोय मिथुनदा. आपण दोन बनवलेत, ह्यांच्याकडे एक आहे दादांकडे आणि हा दादाने एक बनवलाय. हा छोटासा बनवलाय त्यांनी. तो फक्त तो मच्छी पकडायला आलाय ह्याच्यासाठी, बाबूसाठी तो पकडायला आलाय, छोटे छोटे मासे. आणि आम्ही पकडतोय ते आमच्यासाठी मोठे मोठे, म्हणून आम्ही मोठ्या मोठ्या बॉटल घेतल्या आणि छोट्या छोट्या. बघा, असा गव्हाचा पीठ टाकतात त्याच्यामध्ये आणि ते टाकल्यानंतर हलवायचं आहे. ते
झालं पाहिजे.
मिक्स पूर्ण झालं पाहिजे, त्याचं पाणी झालं पाहिजे. काय एक एक नवीन नवीन आयडिया येते.
मोठा
हे थांब, तंबूस कुठे आहे?
त्या साईडला गेला चालेल ना?
हे बघा, तंबूस घेऊन तिकडे खालच्या बाजूला टाकतोय.
रस्ते ना तिच्या आईच्या ते हे द्या.
हा
तर सुरी बघू.
चाकू हे घे,
इथे टाका, तिकडे त्या साईडला, इकडे इकडे टाका. कापी.
बोल.
मला कापून टाकेल, तुझ्या हाताने जमत नाही.
हा बघा, आता दादा फेकतोय. तो बघा तिकडे फेकलाय. हे बघा, आता इथून फेकतोय.
नाही बॉटल.
हे बॉटल तंबूस सोडवलायस काय? असा तंबूस पूर्ण आधी सोडून घ्यायचा, जेणेकरून जास्तीत जास्त लांब जात जाईल बॉटल.
हे सांगत होते मगाशी की अशा पद्धतीने इथे खूप लोक मच्छी पकडायला येतात. जवळजवळ दिवसाला एखाद दोन किलो मच्छी पकडतात सहज. हे बघा फेकतोय. अरे हा ब इथेच फेकला. अजून कशी सवय नाही आहे ना, त्याच्यामुळे असंच इथल्या इथेच बॉटल पडली. कुठं आहे? तर मित्रांनो, मी आता एक परत एकदा तुम्हाला त्याची प्रोसेस सांगतो, आपण काय केलं नक्की ते. आपण सुरुवातीला छोट्या बॉटल घेतल्या होत्या, पण त्या काय काम करत नाही आहेत, कारण त्यांना ज्यावेळेला आपण तंबूच बांधतो ना, होल पाडतोय ना, तर ते टाकल्यानंतर एकदा काय होतं, मच्छी अटकल्यानंतर खेचलो ना आपण का ते तुटत आहेत आणि त्याच्यामुळे ते काय काम करत नाही आहेत. मग आपण दुसरं आता काय केलं आहे, ज्या थम्सअपची बॉटल किंवा पेप्सीची बॉटल आहे ना, ती थोडी स्ट्रॉंग असते, जाड असते, थिन असते, तर ते ती आपण यूज करतोय आणि त्याला तंबूच बांधला आहे. आणि त्याच्यामध्ये तंबूच बांधल्यानंतर ती काय केलं मी तुम्हाला सांगतो. ती बॉटल ॲक्च्युली बॉटल घेतल्यानंतर तिला हाफ कट केली. हाफ कट केल्यानंतर त्याच्यावरचं जे रॅपर आहे ते काढलं आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं, पाणी टाकून गव्हाचं पीठ टाकलं, त्याला तंबूच बांधून ते पाण्यामध्ये फेकलं आहे. आता ज्या वेळेला त्याच्यामध्ये मच्छी चढेल, शिरेल, त्यावेळेला त्या मच्छीला रिटर्न येता येणार नाही, कारण एकदा बॉटलमध्ये काही टाकलं मच्छी शिरली की ती बाहेर रिटर्न तिला फिरता येत नाही, तर ती अटकून जाते. तर तसा आता आपण ती मच्छी पकडणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. अजूनपर्यंत काय आपल्याला काय मिळालं नाही, रात्रीची वेळ आहे, फर्स्ट टाईम ट्राय करतोय, तर बघत राहा व्हिडिओ पुढे. बघा आपण चिकी आणले खाण्यासाठी, आपण खाऊन घेऊया ती.
काढले तू तुझं
एका मागोमाग एक बॉटल फेकतायत, पण का अजून काय आलाय नाही. आणि आमचा एक पार्टनर जितूभाई गेले तिकडे खेकडी पकडायला. ते बघा ती तिकडे बॅटरी दिसते ना, तिथे तो आहे खेकडी, रात्रीची बॅटरीवरती खेकडी पकडतोय. बघा इथून जा, काय नाही अजून पाहिजे अशी आयडिया मिळाला ना आपल्याला
मला तरी वाटतंय की अख्खा चक्की आहे ना इथं घेऊन या लागणार आहे पिठाची.
पिठाची पिठाची. हे बघा बॅटरीवरती पकडतोय आम्ही, तिकडे मच्छी पकडतोय आणि हा इथे खेकडी पकडतोय. बऱ्यापैकी भेटलेत. या याच्यावरती आहे ना आपण रात्रीची जी खेकडी पकडतो ना बॅटरीवरती, आम्ही गॅसबत्ती घेऊन जातो, तुरसा तुरसा बोलतात आमच्याकडे त्याला, तर त्याची एक व्हिडिओ आपण पूर्ण फुल व्हिडिओ करूच. पण ही बघा कसा जातो एकटाच, जास्त काय तो फिरलाय नाही, थोडासाच अंतर फक्त घेतलाय आणि त्यांनी एवढी खेकडी पकडलेत. मला आल्याला जवळजवळ अर्धा तासच झालाय.
हे दिवसभर इथे त्या पगोळी घेऊन येऊन बसण्यापेक्षा हे बरं असतं. रात रात्रीच्या वेळेत यायचं अशी बॅटरी घेऊन किंवा मग गॅसबत्ती. आम्ही गॅसबत्तीच घेऊन येतो आणि आज इकडे आलो आहे म्हणून या बॅटरीवरती पकडतोय तो. असं यायचं, थोड्या वेळात भरपूर खेकडी मिळतात. ही बघा एवढी भेटलेत. इकडे बॅटरी मार ना, कोण आहे? आशिष, इथे बॅटरी मार जितूला, इथे इथे समोर. हां, हे बघ बॅटरी, जबरदस्त बॅटरी. अशी बॅटरी पाहिजे होती मगाशी. बघा जंगल जेटी आले. एक तासानंतर एक तासानंतर रिटर्न येते ना, एक तासानंतर परत आले तिकडून. आपण ज्या वेळेला आलो इथे त्यावेळेला नुकतीच जेटी इथून सुटली होती. या आता आले परत. फक्त एकच गाडी दिसते त्याच्यामध्ये, कारण रात्रीची वेळ आहेत तर कोण जास्त गाड्या नाही आहेत. आणि हे बघा इथे पण एखाद दोन बाईक आहेत. तर चला, आपण इथे पकडण्याचा प्रयत्न केला पण काय इथे काय मच्छी वाटत नाही भेटेल आपल्याला, म्हणून आपण वरती जाऊया तिकडे. हा रेनकोट पकड, कारण जेटीचा वगैरे आवाज आहे ना त्याच्यामुळे. हे बघा हा असा आवाज आहे, तर त्याच्यामुळे इथून मच्छी पळते. आपण वरती जाऊया. तर चला, हे बघा आता आशिष आलाय आणि त्याच्यासोबत सुजित. त्यांनी मला कॉल केला होता की कुठे आहात म्हणून, तर आम्ही बोललो की इकडे जेटीवरती आलोय गळ मच्छी पकडायला. तर ते देखील आलेत आणि आता आपण त्यांनी बॅटरी आणली चांगली पॉवरवाली. आपल्याकडे प्लॅनिंग नव्हतं यायचं म्हणजे खेकड्यांसाठी, आपण छोट्या बॅटरीवरती पकडत होतो. आता थोडी मोठी बॅटरी आहे, बघूया तरी त्याच्यामध्ये. हे बघा, हे दोन दोन चार दिवस जोरात पाऊस झाला ना, त्याच्यामध्ये ही बरीचशी पिशव्या वगैरे हे सगळी घाण इकडे लांगेला आले. आता आपण उतरूया इथून आणि जाऊया. अरे पडलो असतो, तर जाऊया. मी पडलो असतो आता तिथे.
ॲक्च्युली आम्ही आलो ना त्यावेळेला भरती होती, पण त्यावेळेला आम्ही काय खेकड्यांचा काय खेकडी पकडली नाही.
पाय
आता ओटीला जातोय.
पाय जरी चुकला म्हणून
हे बघा पूर्ण पाणी गेलं, हे चिखल आहे पूर्ण रे.
म्हणून वरून
हा, इथून जाऊया आपण, तिथून चिखल आहे. आपण बूट वगैरे काय घातले नाही, सेफ्टी चप्पलच आहेत. तर इकडून वरून येऊया.
बघा मानबीन दाबतो. दप्तरमध्ये बोला काय? हा बाजूला तू पुढे जा. दप्तरमध्ये तरी बसले असते. आता ओटी आहे रे. नाही ओटी आहे. मगाशी वरती पाणी होता.
मगाशी पाणी वरती होता,
मगाशी भरपूर पाणी होतं. मी आलो होतो तिकडे ना.
इथे आला होतास?
आता ते बसलेत ना.
हम्म.
एक पण नाही आला का मासा बाटलीमध्ये?
नाही रे, माशांना चाल नाही. जाळी घेऊन आला होतास काय सोबत?
गाडी जवळ त्याच्यामध्ये घेऊन आलो.
ॲक्च्युली काय आलं, आपलं प्लॅनिंग नव्हतं काय, जितू भाऊ आले म्हणून आपण इकडे आलो. बाकी असं काय प्लॅनिंग नव्हतं खेकड्यांचं, मासेसाठीच, मासे पकडण्यासाठी आलो होतो आपण. ते जात आहेत तिकडून, आपण इथून येऊया, बाहेरून जाऊया. पोचलो आता बागमांडला पकटीवरती. आणि हे बघा पकटीच्या बाजूनेच आहोत. हे दोघे जण खाली आहेत आणि मी वरून शूट करतोय.
नाही खोल. हा खोल.
पुढे खोल आहे ना,
खोल
ते तिकडून पुढून या वरती.
दाखव असं असतं. घुसायला तर पाहिजे आपल्याला. तुला बाहेर शिरत नाही काय? मला घुसतो काय
पकटीच्या ह्या बाजूला जात आहेत. आता कुठपर्यंत जाणार आहेत?
हे बघा, हे जितूने पकडले. बॅटरी दाखव ना याच्यावरती. हे बघा, जितूपुरती सोय झाली जितूची, चांगले पकडलेत. थांबा, असे आहेत.
खाली का?
हे अचानक आल्यानंतर एवढे भेटले, बस झाले. एका माणसाचं काम झालंय. सुरुवातीला जर बॅटरी मोठी असते ना तर भेटले असते आपल्याला. आपण इकडे आलो तर ही गाडी कोणाची उभी आहे तर बघतोय तर हे बघा, पप्प्या आहे आणि तो साजन दादा. हे बघा. तर चला, आपण मगाशी गेलो ना इथून, तर मगाशी सांगायचं तुम्हाला राहिलं, ही आहे ना ही टायटॅनिक बोट बुडाली होती ना, त्याचा एक पार्ट इकडे येऊन अटकलाय लांगेला. हे बघा, काय कुठे हा रे, हा हे बघा सगळं आतमध्ये इलेक्ट्रिक वस्तू आहेत.
आता आमट्या बघ कुठे आहे?
हे बघा
तो बघ केवढा मोठा आहे.
कुठे रे,
कुठे आमट्या? तो गेला खाली.
<laughs> आमट्या बघतोय.
असं वाटतं कुठे जावा शिकारी रे. कापायचं माहिती
छत्री कुठं आहे?
तर मित्रांनो, खाली हात आएंगे हम, खाली हात जाएंगे हम, अशी परिस्थिती आहे. गाडीमध्ये गाडीवरती असेल छत्री.
आमची तुमची कुठं आहे?
फक्त जितूला खेकडी मिळाली.
तुमची छत्री कुठं आहे?
ही माझी माझ्याकडे आहे, ती बघ दादाच्या हातात आहे. आपल्याला फक्त जितूला फक्त खेकडी मिळाली. आपण जो मच्छी पकडण्याचा जो हे केला होता ते काय आपल्याला त्याच्यामध्ये मच्छी पकडता आली नाही. म्हणजे ॲक्च्युली काय आलं, पाणी पण ओटी लागल्यामुळे परत गेला आणि त्या हे मच्छी पकडण्याचं काम भरतीच्या वेळेला असतं. आम्ही थोडं लेट झालो होतो पावसामुळे, पण आहे सक्सेस आहे, कारण इतर लोक येतात पकडतात, ते लोक पण सांगत आहेत की सक्सेस आहे म्हणून. आपल्याला मिळालं, आपला बॅड लक आहे. तर नेक्स्ट टाईम आपण प्रयत्न करू.
रात्रीची वेळ असेल ना.
आणि रात्रीच्या वेळेत येऊ नका, अशी जर पकडायची असेल ना, आम्हाला अनुभव आला आहे. आता नेक्स्ट टाईम कधी असं रात्रीच्या वेळेत नाही येणार. मच्छी मिळते पण दिवसाचं या आणि भरती चालू असेल त्यावेळेला या.
कपडे भरून घेऊन जा.
टोपलीवरून भरून घेऊन जा इथून.
हे बघा, हा दुकान अजून चालू आहे या भाईंचा. भाई, आपलं नाव बोला. शब्बीर सावरटकर. हे आपल्या इथे बागमंडला जेटीवरती आहेत, त्यांचं दुकान आहे. कधी आलात तर इथून सगळं काय खरेदी करायचं असेल, खायचं वगैरे घ्यायचं असेल तर इथून नक्की घ्या. हे बघा, आणि हे भाई आहेत आपले भरत शेठ. हां, तर मित्रांनो, हा बघा, हा इथे सुजित, आशिष, तिकडे मिथुनदा पाठीमागे आहे आणि हा दादा आणि जितू कुठे आहे?
चला.
जितू तिकडे गेलाय. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथे थांबवतोय. तोंडावर मार ना जरा बॅटरी. व्हिडिओ थांबवतोय. अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. आपण परत एकदा येऊ इकडे खेकडी पकडण्यासाठी, तुरशांसाठी. आपल्याकडे तुरश तुरसा म्हणतात त्याला, का रात्रीचे जे खेकडे पकडतात त्यांना. गॅस बत्तीवरती खेकडे पकडण्यासाठी येऊ. त्यावेळेला आपण पूर्ण व्हिडिओ प्रॉपर बनवू. तर तोपर्यंत चला, जर तुम्ही या चॅनलवरती स नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चला, टाटा, बाय बाय, काळजी घ्या.